नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे यांचं सिनेमासृष्टीत एक वेगळं स्थान आहे. त्यांनी आपल्या अभिनयातून अनेक सुपरहिट चित्रपट दिली. एक काळ असा होता की लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याशिवाय कोणता सिनेमा पूर्ण होत नव्हतं. मराठी सिनेमासृष्टी हिंदीमध्ये सुद्धा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. दरम्यान लक्ष्मीकांतसह प्रिया बेर्डे आणि अभिनव बेर्डे सुद्धा सिनेमासृष्टीतील एक भाग आहे. लक्ष्मीकांत बेर्डेच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनव बेर्डे सिनेमासृष्टीत आपलं अस्तित्व निर्माण करतोय. लक्ष्मीकांत आणि प्रिया बेर्डे यांना दोन मुलं आहे, एक अभिनव आणि दुसरी स्वानंदी. स्वानंदी बेर्डे ही एक उत्तम व्यावसायिका असून ती कायद्याचं शिक्षण सुद्धा घेत आहे. तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला असून कांतीप्रिया हे स्वतःचं नवीन दागिन्यांचं ब्रँड सुद्धा आहे. सध्या तिच्या ब्रँडची सोशल मीडियावर चर्चा आहे. अशातच आता स्वानंदीने एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने तिच्या व्यवसायाबद्दल तसंच लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत घालवलेल्या आठवणी शेअर केल्या आहे. वडिलांची लहानपणाची आठवण सांगताना तिने बाबांच्या आठवणी अजूनही ताज्या असल्याचं मुलाखतीमध्ये म्हटलंय. तसंच तिला आई आणि भावाप्रमाणे अभिनय क्षेत्रात येण्याचं विचारल्यास तिने तिचं मत व्यक्त केलंय. स्वानंदी मुलाखतीमध्ये बोलताना म्हणाली की सिनेमासृष्टीमध्ये मी काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु हवं तसं यश मिळालं नाही. मी प्रयत्न केले परंतु ते शक्य झालं नाही. आता मी कायद्याचं शिक्षण घेते, त्यामुळे सध्या माझं संपूर्ण लक्ष हे माझ्या शिक्षणाकडे आणि माझ्या कांतीप्रिया व्यवसायाकडे आहे. भविष्यात कधी कोणाला माझा चेहरा योग्य वाटला तर मी नक्की अभिनय करेल, असं ती मुलाखतीमध्ये बोलताना म्हणाली. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या लेकीला अभिनय क्षेत्रामध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.